बघा, एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे वीस रुपये व तेवीस रुपये आहे, तर व्याजाचा दसादशे दर किती असा प्रश्न सोडवण्यासाठी लेकरांनो सूत्र असं की काही सूत्र पक्की पाठ करा. अंशामध्ये व्याजातील व्याजातील फरक छेदामध्ये एका वर्षाचं सरळ व्याज आणि इथं गुणिला शंभर. ओके, व्याजातील फरक म्हणजेच वजाबाकी. बघा, इथं एका रकमेचे रक्कम माहीत नाही, मात्र पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज अनुक्रमे वीस रुपये आणि तेवीस रुपये. म्हणजे तेवीस रुपये हे दुसऱ्या वर्षाचं काय, दुसऱ्या वर्षाचं चक्रवाढ व्याज किती हो, तेवीस रुपये. आता पहिल्या वर्षाचं सरळ व्याज किती हो, बघा वीस रुपये. ही वजाबाकी म्हणजेच फरक, अर्थात हा फरक तीन रुपयाचा. व्याजातील हा फरक अंशस्थानी मांडा मांडला सर, एका वर्षाचं म्हणजे पहिल्या वर्षाचं सरळ व्याज वीस रुपये. सूत्र सांगते त्याप्रमाणे छेदस्थानी आणि या सूत्राला गुणिला शंभर. इथं शून्याला शून्य आणि हा भाग पाच न जातो. तीन आणि पाच यांचा गुणाकार पंधरा टक्के हा प्रस्तुत व्यवहारातील व्याजाचा दसादशे दर असेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.